नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे चॅनल लाईफ is जर्नीवर आपले स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर आपले स्वागत करतो. आज मी आपल्यासमोर एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे लग्नातला हुंडा. आजकाल जे लग्न होतात त्या लग्नांमध्ये आपण बघतो की सर्वात जास्त मानपान याच्यावरच जोर दिला जातो. मानपान आणि काही परंपरा असे विविध पद्धतीने लग्न साजरे केले जाते. त्यात पैशाचाही खूप नासाडा होतो आणि सरासरी बहुधा मुलीच्या वडिलालाच जास्त पैशाची झळ बसते. तर माझ्या कवितेत मी असेच थोडेसे वर्णन केलेले आहे. तर माझी कविता आपल्यासमोर मी सादर करतो, लग्नातला हुंडा. आज दिसली एका लग्नाची वरात, आज दिसली एका लग्नाची वरात आणि लग्नही झाले होते खूपच जोरात. पोराची माय खदखदून हसत होती आणि पोरीची माय रडत होती घरात. रडता रडता आली तिला नवऱ्याची आठवण, रडता रडता आली तिला नवऱ्याची आठवण. तोही डोकं धरून बसला होता, त्याच्याही तोंडून काही शब्द निघत नव्हता, कारण तोही 8-10 लाखाने घासला होता. इकडे वरमायचा होता न्याराच थाट, इकडे वरमायचा होता न्याराच थाट, बसायला होता तिला चांदीचा पाट, पण तिला पाटावर नीट बसताही येईना आणि श्रीमंतीचा मोह तिला तिच्या मनातून काही जाईना. त्याच मोहात पडला होता मुलाचाही बाप, त्याच मोहात पडला होता मुलाचाही बाप, कारण त्याच्याच हाती होता सारा हुंडा. त्याला नव्हती पैशाची काहीच कदर, कारण त्याने पोरीच्या बापाला घातला होता मोठा गंडा. आणि पोरीचा बापही खर्चाने झाला होता खूपच थंडा, आणि पोरीचा बापही खर्चाने झाला होता थंडा. धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा. इथून पुढेही माझ्या चॅनलवर नवीन नवीन कविता येतच राहतील. धन्यवाद.